श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, जशी शरीर धारण करणाऱ्यांची सहा इंद्रिय असतात तसं नहुष राजाचे यती, ययाती, संयाती, आयती, वियती आणि कृती असे सहा मुलं होते. ज्येष्ठ पुत्र ययातीला नहुष राजा राज्य देऊ इच्छित होता, परंतु त्यांनी त्या राज्याचा स्वीकार केला नाही, कारण राज्य चालवण्याचा परिणाम तो जाणत होता. जो राज्य कारभारात प्रवेश करतो तो आत्मस्वरूपाला विसरतो. जेव्हा इंद्रपत्नी शचीशी सहवास करण्याचा प्रयत्न केल्यामुळे नहुषाला विद्वज्जनांनी इंद्रापासून पदच्युत केलं आणि त्याला अजगर बनवलं, तेव्हा राजसिंहासनावर ययाती बसला. ययातीने आपल्या चार धाकट्या भावांना चार दिशांना नियुक्त केलं आणि स्वतः शुक्राचार्याची कन्या देवयानी आणि दैत्यराज वृषपर्व्याची कन्या शर्मिष्ठा यांच्याशी विवाह करून तो पृथ्वीचे रक्षण करू लागला. हे ऐकल्यावरती राजा परीक्षित म्हणाला, महाराज, भगवान शुक्राचार्य ब्राह्मण होते आणि ययाती क्षत्रिय, तर मग ब्राह्मण कन्या आणि क्षत्रिय वर असा प्रतिलोम उलटा विवाह कस काय झाला? शुकाचार्य म्हणतात, राजा, एकदा दानवेंद्रस्य शर्मिष्ठा नाम कन्यका सखी सहस्त्रसंयुक्ता गुरुपुत्र्या च भामिनी. दानवराज वृषपर्व्याची शर्मिष्ठा नावाची कन्या एक दिवस आपल्या गुरूंची कन्या देवयानी आणि हजारो मैत्रिणींसह आपल्या राजधानीतील श्रेष्ठ बगीचेमध्ये विहार करत होती. त्या उद्यानात फुलांनी लहडलेले अनेक वृक्ष होते. त्यामध्ये एक मोठे सरोवर होते. सरोवरात कमळे उमललेली होती आणि त्यावर भ्रमर मधुर गुंजराव करत होते. सरोवराजवळ गेल्यानंतर त्या सुंदर कन्यांनी आपापली वस्त्र घाटावर ठेवली आणि सरोवरात प्रवेश करून त्या एक एक दुसरीवर पाणी उडवून खेळू लागल्या. त्यावेळेला तिथे पार्वतीसह नंदीवर आरूढ झालेले भगवान शंकर येऊन पोहोचले.
त्यांना पाहून सर्व कन्या लज्जित झाल्या आणि ताबडतोब वर येऊन त्यांनी आपापली वस्त्र परिधान केली. शर्मिष्ठेने घाईने नकळत देवयानीचं वस्त्र आणलं आणि परिधान केलं. यावर देवयानी चिडून म्हणाली, अगं पहा ना, या दासीचे हे भलतेच धाडस. कुत्र्याने यज्ञातील हविषान्न खावे त्याप्रमाणे हिने माझे वस्त्र परिधान केलेत. ज्या ब्राह्मणांनी आपल्या तपोबलाने ही सृष्टी निर्माण केली, जे परमपुरुष परमात्म्याचे मुख आहेत, जे आपल्या हृदयामध्ये नेहमी ज्योतिर्मय परमात्म्याला धारण करतात आणि ज्यांनी लोकांना कल्याणाचा मार्ग दाखवला, लोकपाल देवराज आणि लक्ष्मी देवीचे आश्रय परमपावन विश्वात्मा भगवान सुद्धा ज्यांच्या चरणांना वंदन करून त्यांची सेवा करतात, त्या ब्राह्मणांमध्ये श्रेष्ठ असे आम्ही भृगुवंशी, त्यात हिचा पती वृषपर्वा आमचा शिष्य, असं असतानाही हिने आमचे वस्त्र परिधान केले. जेव्हा देवयानी अशा प्रकारे अदवा तद्वा बोलू लागली तेव्हा शर्मिष्ठा क्रोधाने डिवचलेल्या नागिनीप्रमाणे निश्वास टाकीत दात ओठ खात तिला म्हणाली, ए भिकारणी, स्वतःला न ओळखता तू किती बडबड करते ग? कावळ्या कुत्र्याप्रमाणे तू आमच्या घराकडे आशाळभूतपणे पाहत नाही का? शर्मिष्ठेने अशा प्रकारे अतिशय कडवट शब्दांनी गुरुकन्या देवयानीला फटकारलं आणि रागाने तिच्या अंगावरील वस्त्र हिसकावून घेऊन तिला विहिरीत ढकलून दिलं. शर्मिष्ठा घरी निघून गेल्यानंतर शिकार करीत योगायोगाने राजा ययाती तिथे येऊन पोहोचला. त्याला तहान लागल्यामुळे तो विहिरीजवळ आला असता विहिरीत पडलेल्या देवयानीला त्यांनी पाहिलं. त्यावेळेला तिच्या अंगावर वस्त्र नव्हतं म्हणून त्याने आपला शेला तिला दिला आणि दयाळू अंतःकरणाने आपल्या हाताने तिचा हात पकडून तिला वर काढलं. अत्यंत प्रेमळ शब्दात देवयानी वीर ययातीला म्हणाली, हे वीर शिरोमणे राजन, आज आपण माझा हात धरलात. आता आपण माझा हात धरला आहे म्हणून दुसऱ्या कोणीही तो धरू नये. हे वीरश्रेष्ठा, विहिरीत पडल्या कारणाने मला जे अचानकपणे आपले दर्शन झाले तो ईश्वराने ठरविला संबंधच होय असेच समजलं पाहिजे. यामध्ये मनुष्य प्रयत्न अजिबात नाही. न ब्राह्मणो मे भविता हस्तग्राहो महाभुज. हे वीरश्रेष्ठा, मी यापूर्वी बृहस्पतीचा पुत्र कच याला शाप दिला होता, म्हणून त्याने सुद्धा मला शाप दिला होता की ब्राह्मण माझे पाणी ग्रहण करणार नाही. हे ऐकल्यावरती ययातीच्या मनामध्ये कुठेतरी वाटायला लागलं की खरं म्हणजे हा संबंध शास्त्रविरुद्ध आहे, नको, आपण हे करायला नको. पण मनात विचार करतोय, प्रारब्धानेच आपली ही भेट घडून दिली असेल, आपलं मन सुद्धा हिच्याकडे ओढवत आहे. असं पाहून ययातीने तिचं म्हणणं मान्य केलं. राजा वीर राजा ययाती जेव्हा निघून गेला तेव्हा देवयानी रडत पित्याकडे गेली आणि शर्मिष्ठा जे काही म्हणाली आणि जे तिने केलं ते सर्व तिने आपल्या वडिलांना सांगितलं. ते ऐकून भगवान शुक्राचार्यांचे सुद्धा मन उद्विग्न झाले. ते पौरोहित्याची निंदा करू लागले.
त्यांनी असा विचार केला की यापेक्षा कबुतराप्रमाणे धान्य वेचून खाणं सुद्धा चांगलं, म्हणून ते कन्या देवयानीला बरोबर घेऊन नगराच्या बाहेर आले. हे जेव्हा वृषपर्व्याला समजलं तेव्हा आपले गुरु शत्रूला जाऊन मिळू नये म्हणून त्यांना प्रसन्न करण्यासाठी भर रस्त्यामध्ये त्यांच्या चरणावरती लोटांगण घातलं. भगवान शुक्राचार्यांचा क्रोध तात्कालिक होता. ते वृषपर्व्याला म्हणाले, राजन, मी देवयानीला सोडू शकत नाही, म्हणून तिची जी इच्छा असेल ती तू पुरी कर. ठीक आहे. वृषपर्व्यानी ते मान्य केलं. त्यांनी बघितलं, सांग देवयानी, तुझी काय इच्छा आहे? त्यावेळेला ती म्हणाली, वडील मला जिथे देतील आणि मी जिथे जिथे जाईल तिथे शर्मिष्ठा आपल्या सख्यांसह माझ्या सेवेसाठी आली पाहिजे. आता राजा मनात विचार करतोय, हे खरं म्हणजे आपल्यावर संकट आलंय. पण त्याच्या कार्याचं महत्त्व पाहून शर्मिष्ठेने सुद्धा देवयानीचं म्हणणं मान्य केलं आणि आपल्या एक हजार सख्यांसह ती दासीप्रमाणे तिची सेवा करू लागली. शुक्राचार्यांनी देवयानीचा विवाह ययातीबरोबर लावून दिला आणि शर्मिष्ठेला दासी म्हणून देऊन त्याला सांगितलं की राजन, हिला तुझ्या शय्येवर कधीही घेऊ नकोस. परीक्षिता, थोड्याच दिवसानंतर देवयानी पुत्रवती झाली. हे पाहून एक दिवस शर्मिष्ठेने सुद्धा आपल्या ऋतुकाळात देवयानीच्या पतीकडे एकांतात सहवासाची विनंती केली. शर्मिष्ठेने पुत्रासाठी केलेली प्रार्थना धर्माशी सुसंगत आहे हे पाहून शुक्राचार्यांचं वचन लक्षात असूनही धर्मज्ञ ययातीने प्रारब्धावर भरवसा ठेवला. कालांतराने देवयानीला दोन पुत्र झाले, यदू आणि तुर्वसू, आणि शर्मिष्ठेला सुद्धा तीन पुत्र झाले, द्रुहू, अनु आणि पुरु. मानी देवयानीला जेव्हा समजलं की शर्मिष्ठेला सुद्धा आपल्या पतीपासूनच गर्भ राहिला होता, तेव्हा ती रागाने जळफळत आपल्या पित्याकडे गेली. कामी ययातीने गोड शब्दांनी पायचेपणं आदी पद्धतींनी देवयानीची समजूत घालण्याचा भरपूर प्रयत्न केला. तिच्या पाठोपाठही तो गेला, परंतु तिचं मन तो काही वळवू शकला नाही. तो खूप विनंती करत होता. शुक्राचार्य सुद्धा क्रोधाने ययातीला म्हणाले, तू अत्यंत स्त्रीलंपट, मंदबुद्धी आणि खोटारडा आहेस, म्हणून मनुष्याला कुरूप करणारे वृद्धत्व तुला येवो. हात जोडून ययाती म्हणाला, ब्रह्मन, आपल्या कन्येबरोबरच्या विषय भोगात अजूनही मी तृप्त झालेलो नाही. यावर शुक्राचार्य म्हणाले, ठीक आहे, जो तुला आपले तारुण्य देईल त्याला वृद्धत्व देऊन त्या बदल्यात खुशाल तारुण्य घे. शुक्राचार्यांनी जेव्हा अशी व्यवस्था सांगितली तेव्हा ययाती आपल्या ज्येष्ठ यदू नावाच्या पुत्राला म्हणाला, पुत्रा, तू तुझं तारुण्य मला दे आणि तुझ्या आजोबांनी दिलेले हे म्हातारपण तू स्वीकार कर, कारण हे पुत्रा, मी अजून विषय भोगून तृप्त झालेलो नाही, म्हणून तुझे आयुष्य घेऊन मी काही वर्ष विषयानंदाचा उपभोग घेऊ इच्छितो. त्यावेळेला यदू म्हणाला, तात, आपले हे म्हातारपण अकालीच घेऊन मी जिवंतही राहू इच्छित नाही, कारण कोणताही मनुष्य जोपर्यंत विषय सुखाचा अनुभव घेत नाही तोपर्यंत त्याला त्यापासून वैराग्य प्राप्त होत नाही. परीक्षिता, अशा प्रकारे तुर्वसू, द्रुह्यू आणि अनुने सुद्धा आपल्या पित्याचं म्हणणं मान्य केलं नाही. खरं म्हणाल तर त्या मुलांना धर्माचे तत्व माहीत नव्हतं. या अनित्य शरीरालाच ते नित्य मानत होते. शेवटी ययातीने सर्वात धाकटा परंतु गुणी श्रेष्ठ असा आपला पुरु नावाचा पुत्र त्याला विचारलं, पुत्रा, आपल्या मोठ्या भावांप्रमाणे तू माझे म्हणणे टाळू नकोस. पुरु म्हणाला, तात, ज्यांच्या कृपेने मनुष्याला परमपदाची प्राप्ती होऊ शकते आणि ज्याने आपल्याला शरीर दिले अशा वडिलांच्या उपकारांची परतफेड या जगात कोण करू शकेल? जो पित्याच्या मनाप्रमाणे न सांगताही वागतो तो उत्तम पुत्र आहे. सांगितल्यानंतर आज्ञापालन करणाऱ्या पुत्राला मध्यम म्हटलंय आणि जो आज्ञा केल्यानंतर सुद्धा मनात नसताना तिचं पालन करतो तो अधम पुत्र होय. आणि जो कोणत्याही प्रकारे पित्याच्या आज्ञेचे पालन करीत नाही त्याला पुत्र म्हणणंच चूक आहे. परीक्षिता, असं म्हणून पुरुने मोठ्या आनंदाने आपल्या वडिलांचं म्हातारपण स्वीकारलं. राजा ययाती सुद्धा त्याचं तारुण्य घेऊन पूर्वीप्रमाणे विषय सेवन करू लागला. तो सातही द्वीपांचा एक छत्री सम्राट होता. राजा प्रजेचं पुत्रवत पालन करत होता आणि आपल्या समर्थ इंद्रियांनी विषयांचा यथेच्छ उपभोग घेत होता. देवयानी त्यांची प्रियतमा पत्नी होती. तीही आपल्या प्रियतमाला आपलं मन, वाणी आणि शरीर वस्तूंच्या द्वारा दिवसेंदिवस एकांतात अधिकाधिक सुख देऊ लागली. राजा ययातीने सर्व वेदांचे प्रतिपाद्य सर्व देवस्वरूप यज्ञपुरुष श्रीहरींचे पुष्कळ दक्षिणांनी युक्त यज्ञांनी पूजन केले. जसा आकाशात कधी ढगांच्या झुंडी दिसतात तर कधी दिसत नाही, त्याप्रमाणे परमात्म्याच्या स्वरूपात हे जग स्वप्न माया आणि मनोराज्याप्रमाणे केवळ कल्पनाच आहे. हे कधी अनेक नामे आणि रूपांनी प्रतीत होते तर कधी होत नाही. ते परमात्मा स्वरूप हृदयात विराजमान आहेत. त्यांचे स्वरूप सूक्ष्माहूनही सूक्ष्म आहे. त्या सर्व शक्तिमान सर्वव्यापी भगवान श्री नारायणांना आपल्या हृदयात स्थापन करून ययातीने निष्काम भावनेने त्या भगवंताचं पूजन केलं. एवं वर्षसहस्राणि मनः षष्ठैर्मनः सुखम. अशा प्रकारे हजारो वर्ष त्याने आपल्या उच्छृंखल इंद्रियांना मनाच्या अधीन करून त्याचे प्रिय विषय उपभोगले. परंतु एवढ्याने सुद्धा चक्रवर्ती सम्राट ययातीच्या भोगांच्या बाबतीतली तृप्ती होऊ शकली नाही. शुकाचार्य म्हणतात, राजा, अशा प्रकारे स्त्रीला वश होऊन ययाती विषयांचा उपभोग घेत असता एकदा आपला अधपात त्याच्या लक्षात आला. तेव्हा वैराग्य उत्पन्न होऊन तो देवयानीला म्हणाला, हे भृगुनंदिनी, पृथ्वीवरील माझ्यासारख्या विषयी लोकांची ही शोकांतिका ऐक.
अशाच गृहस्थांविषयी वनात राहणाऱ्या जितेंद्रिय पुरुषांना खूप वाईट वाटतं. एक बोकडा होता. तो आपल्या प्रिय वाटणाऱ्या वस्तू शोधत जंगलात एकटाच फिरत होता. त्यांनी स्वतःच्या कर्माने एक बकरी विहिरीत पडली आहे असं पाहिलं. तो कामातूर बोकड बकरीला विहिरीतून वर कसं काढायचं याचा विचार करू लागला. त्यांनी आपल्या शिंगांनी विहिरीजवळील जमीन खोदून रस्ता तयार केला. जेव्हा ती बकरी विहिरीतून वर आली तेव्हा तिला तो बोकड आवडला. तो दाढी मिशावाला बोकड धष्टपुष्ट तरुण आणि विहार करण्यात कुशल असल्यामुळे बकऱ्यांना अत्यंत प्रिय होता. विहिरीत पडलेल्या बकरीने त्याला प्रियकर म्हणून निवडलं पाहून त्यालाही आनंद झाला. त्या बोकड्याच्या डोक्यावर कामरूपी पिशाच स्वार झालं होतं. तो एकटाच अनेक बकऱ्यांसह रमू लागला आणि आपली शुद्ध हरवून बसला. विहिरीतून वर आलेल्या बकरीने जेव्हा पाहिलं की हा बोकड दुसऱ्या बकऱ्यांसोबत रमत आहे तेव्हा तिला त्याचं ते कृत्य सहन झालं नाही. तिने विचार केला की हा तात्पुरते प्रेम दाखवणारा कामी मित्ररूपी शत्रूच आहे. म्हणून त्या बकरीने त्या इंद्रिय लोलूप बोकड्याला सोडून दिलं आणि दुःखाने ती आपल्या मालकाकडे निघून गेली. तो दीन कामी बोकड तिची मनधरणी करण्यासाठी ब्याब्या करीत तिच्या पाठोपाठ गेला, परंतु वाटेत तो तिची समजूत नाही घालू शकला. त्या बकरीचा मालक एक विप्र होता. त्याने रागावून बोकडाचा लटकता अंडकोश कापून टाकला, परंतु नंतर त्या बकरीच्या सुखासाठी पुन्हा तो जोडला. त्याला अशा प्रकारे पुष्कळ उपाय माहिती होते. प्रिये, अशा प्रकारे अंडकोश जोडल्यानंतर त्या बोकडाने पुन्हा विहिरीतून बाहेर आलेल्या बकरीबरोबर पुष्कळ दिवसपर्यंत विषय भोग घेतले, परंतु अजूनही तो तृप्त झाला नाही. हे सुंदरी, हे मी तुला का सांगतोय माहितीये का? माझी सुद्धा दशा त्या बोकडाप्रमाणे झाली आहे. तुझ्या प्रेमपाशात बांधला जाऊन मी सुद्धा अत्यंत दीन झालोय. तुझ्या मायेने मोहित होऊन मी स्वतःला विसरलोय. प्रिये, पृथ्वीवर जितके म्हणून तांदूळ, जव आदी धान्य, सुवर्ण, पशु आणि स्त्रिया आहेत ते सर्वही कामनाग्रस्त माणसाला संतुष्ट करू शकत नाही. विषय भोगल्याने भोगवासना कधीही शांत होऊ शकत नाही. जशी तुपाने आग आणखीन भडकती त्याप्रमाणे भोगवासना सुद्धा भोग घेतल्यामुळे अधिक वाढतात. पाण्याने आग विझवायची असती, तिला तुपाने ती विझत नाही. विषयांची इच्छाच दुःखाचे उगमस्थान आहे. अज्ञानी लोकांना तिचा त्याग करणं जमत नाही. शरीर म्हातारं होत जातं पण इच्छा नाही होत, म्हणून तो आपले कल्याण इच्छितो. त्यांनी तात्काळ या वासनांचा त्याग केला पाहिजे. आपली आई, बहीण, मुली बरोबर सुद्धा एकांतात एका आसनावर बसू नये, कारण इंद्रिय इतकी बलवान आहेत ती मोठमोठ्या विद्वानांनाही विषयाकडे ओढून नेतात. विषयाचे वारंवार सेवन करीत करीत माझी एक हजार वर्ष पुरी झाली तरी सुद्धा क्षणाक्षणाला त्या भोगांची लालसा वाढतच चालली आहे. म्हणून मी आता भोगांच्या वासनांचा त्याग करून आपले अंतःकरण परमात्म्याला ठेवून शीत उष्ण सुख दुःख आदी द्वंद्वांच्या पलीकडे जाऊन अहंकारातून मुक्त होऊन हरिणांसह वनात विहार करण्याची माझी इच्छा आहे. इहलोक परलोकाचे भोग मिथ्या आहेत असं समजून त्या उपभोगांचा त्याग करायची माझी इच्छा आहे. शुकाचार्य म्हणतात, राजा, अशा प्रकारे ययातीने देवयानीला आपलं मनोगत सांगितलं आणि पुढे काय झालं उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. आणि हो, उद्या माघ शुद्ध चतुर्थी, भगवान गणेशाचा जन्मोत्सव, या निमित्ताने आपल्या याच Avirat Dasnavmi Mahotsav या यूट्यूब चॅनलवरती दुपारी ठीक अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पावणे बारा वाजता भगवान गणेशाच्या जन्मोत्सवाची कथा थेट प्रक्षेपित केली जाईल. आपणही या कथेचा लाभ घ्यावा. पंधरा मिनिटांची ही कथा असेल. बरोबर बारा वाजता गणेशाचा जन्म होईल आणि या निमित्ताने आपल्या घरातल्या गणेशाच्या मूर्तीवर आपण गुलाल फुलं उधळून भगवान गणेशाचा जन्मोत्सव साजरा करावा. ज्यांना बाहेर जाणं शक्य नाही त्यांच्याकरता ही विशेष संधी आहे. सगळ्यांनी ह्या भगवान गणेशाच्या जन्मोत्सवाच्या कथेचाही लाभ घ्यावा ही विनंती. जय जय रघुवीर समर्थ.